त्यामध्ये 24 जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशन जे आता सर्क्युलेशनला आहे त्याबाबत आपण चर्चा करून सर वकिलांना आपण त्या ठिकाणी ब्रीफ करणार आहे. म्हणजे आपली शासनाची बाजू प्रभावीपणे मांडण्यासाठी सर शासनाकडून सर्व उपाययोजना या ठिकाणी करण्यात येत आहे. धन्यवाद सर. मी मनोज जरांगे पाटील साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या काही सूचना असतील तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना कराव्यात.
CM साहेब नमस्कार. आवाज येतो का माझा?
उपसमितीच्या बैठकीत जी चर्चा झाली त्या चर्चेची माहिती देण्यात आलेली आहे आणि आता जरांगे पाटील आपले मुद्दे मुख्यमंत्र्यांसमोर मांडतायत.
आवाज येतोय ना?
हा, येतोय, आवाज येतोय, आवाज येतोय.
मी सूचना तर काय करणार नाही, परंतु जे ठरलंय त्याप्रमाणे बोलणार आहे की या विषयावरती चर्चा समिती झाली नाही, आजच्या बैठकीत झाली नाही असं मला वाटतंय की ज्या विषयावर आपलं आरक्षणाचा विषय आणि आमरण उपोषण सोडण्याचं ठरलं होतं ते CM साहेबाच्या पुन्हा एकदा कानावर टाकतोय मी की उपोषण सोडताना आपल्या वतीनं जे सरकारचे सन्माननीय मंत्री महोदय पाठवण्यात आले होते त्यांच्यासोबत आपले चिवटे साहेबसुद्धा होते आणि बाकीचे मंत्री महोदय तुम्हाला माहीत आहेत, उदय सामंत सर होते, त्यानंतर घुमरे साहेब पण होते, सावे साहेब पण होते, बरेचसे त्यांचे बच्चू भाऊ होते, मुंडे साहेब पण होते, 5-6 जण पाठवले होते. आणि आपले जस्टिस गायकवाड सर पण होते, सुक्रे साहेब पण होते. यांच्या समक्ष ज्या गोष्टी ठरल्या होत्या त्याबाबतच मी शिंदे साहेब तुम्हाला विशेष करून पुन्हा एकदा आठवण करून देतो की आमरण उपोषण तुमच्या शब्दाचा मान सन्मान राखून आम्ही सोडला आणि मराठा समाजाने त्यावेळेस तुमचा शब्द अंतिम मानला आणि मराठा समाजाने उपोषण मागं घेण्याचं ठरवलं. त्यावेळेस तुम्ही 4 शब्द घेतले होते की ज्याची नोंद सापडल त्याचा पूर्ण परिवार, परंतु त्या परिवारासह सांगताना आपल्याकडे जर बघा कोणी असतील तर चिवटे साहेब कोणी त्यांच्याकडं पत्र आहे किंवा लिहून सुद्धा घ्या, ज्याची नोंद सापडली त्याच्या पूर्ण परिवाराला द्यायचे असं ठरलेलं आहे. 1805 पासून सांगितलेलं आहे मी, 1805 पासून ते 67 पर्यंत आणि 67 पासून 2023 पर्यंतच्या नोंदी शोधा असं स्पष्टपणानं त्यावेळेस सांगितलेलं होतं. त्यावरती फायनल ठरलेलं होतं की हो आपण अशाच नोंदी शोधू म्हणून.
ज्याची नोंद सापडून त्याच्या सगळ्या परिवाराला एक मुद्दा जस्टिस साहेबाच्या वतीनं घेण्यात आला होता. दुसरा मुद्दा त्याचबरोबर घेण्यात आलेला होता की ज्याची नोंद सापडली त्याचे संबंधित नातेवाईक, हा शब्द त्यामध्ये घेण्यात आला होता. तिसरा शब्द होता ज्याची नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे, म्हणजे सगळे सोयरे याचा अर्थ काय की ज्याच्याशी आपलं सोयरपण होतंय तो. परंतु आमच्या शब्दाचा गैरअर्थ केला गेला की सगळे सोयरे म्हणजे आईची जात लावली पाहिजे, आईची जात असा त्याचा शब्द लावला गेला. सगळे सोयरे म्हणजे ज्याचं सोयरपण तिथं होतंय किंवा मला एखाद्याकडं मुलगी द्यायची किंवा आमच्या घरात करायची, ते सगळे सोयरे हे असलेच पाहिजेत. ज्याची नोंद सापडली त्याला काय प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नसताना बाकीच्या सगळ्यांचे आहेत, बाकीच्या सगळ्यांचे आहेत, कोणाचे पुरावे नसतानाही ते आरक्षणामध्ये आहेत. आमचे पुरावे असताना आरक्षणामध्ये नाही आहेत. आणि चौथा शब्द होता मागेल त्याला आरक्षण द्यायचे, ज्याची नोंद सापडेल त्याला. मग तुम्ही जर याच्यातले दोन शब्दच घेतले नाही तर आम्हाला आरक्षण कसं मिळेल? शिंदे सर, ज्यावेळेस आपलं ह्या विषय ठरला त्यावेळेस याच्यातला फक्त एक शब्द घेण्यात आला, नोंदीवाल्यांचा. ज्याला नोंद मिळाली त्यालाच लाभ दिला गेलाय. ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्याच्यानंतर हे कक्ष सुद्धा साहेब बंद करण्यात आले. म्हणजे तुम्हाला पाचवा मुद्दा सांगतो, कक्ष सुद्धा बंद करण्यात आले, तेही घेतले नाहीत. हे दोन शब्द तर घेतले नाही, सगळे सोयरे घेण्यास काही प्रॉब्लेम नाही. याच्याच बरोबर तुम्हाला आणखीन सांगतो की आम्ही त्र्यंबकेश्वर पासून काळाराम मंदिरापर्यंतचे सगळे पुरावे घ्या. राजस्थानचे भाट जे होते यांच्याकडे हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत मराठ्यांच्या, त्या घ्या. शाळेच्या दाखल्यावरती जे कुणबी म्हणून नोंदी आहेत त्या सुद्धा घ्या, त्या पण घेतल्या जात नाही आहेत. म्हणजे आमच्या अधिकृत असतानाही तेही घेतले जात नाही आहेत. त्याच्यानंतर 33-34 तपासा म्हणून सांगितलं होतं, 33-34 नुसार नमुन्यानुसार एकही तपासणी झालेली नाही, एकही कुठंच झालेली नाही. संभाजीनगर झिरो आहे. तुम्ही पीक पाणी अहवाल घेतला, तुम्ही भूमी अभिलेख मधले घेतले, परंतु भूमी अभिलेख मधले 334 का 33-34 का घेतला नाही? म्हणजे ते आमचं ग्राह्य नाही आहे का? 33-34 जर घेतला तर एकट्या बीड जिल्ह्यात जवळपास 17,000 पेक्षा जास्त नोंदी आहेत, 17,000 पेक्षा जास्त. शिंदे साहेब, मी तुम्हाला विशेष करून सांगतो, <coughs> सॉरी, विशेष करून सांगतो, यांनी बीड जिल्ह्यातल्या ज्या काय नोंदी सापडल्यात किंवा बघितल्यात, तपासल्यात, लातूरमध्ये फक्त 33 गावं तपासलेत 904 पैकी, धाराशिवमध्ये 622 पैकी फक्त 57 तपासलेत गावं, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1300 पैकी 1352 पैकी 0 तपासलेत, एक सुद्धा तपासला नाही, एक सुद्धा. जालन्यातल्या 958 पैकी फक्त 12 तपासलेत, फक्त 12.
हिंगोलीमधले, हे तुमच्याच वेबसाईटवरच आहे, आम्ही नाही सांगत आमच्या तोंडी. हिंगोलीमधले 711 पैकी फक्त 78 तपासले गेलेत. नांदेडमध्ये 1547 पैकी फक्त 50 तपासले गेलेत. ही मला बीडच्या बांधवांना आता अधिकृत माहिती आणून दिली तुमच्या वेबसाईटवरची. परभणीमध्ये 848 पैकी फक्त 125 तपासले गेलेत. अहो, जर तुम्ही याची टक्केवारी सांगायची ठरली तर फक्त 8 पॉईंट व्हायला लागले, फक्त 8 पॉईंट. मराठ्यांना कसा न्याय मिळेल साहेब? तुम्ही समिती नेमली, तुम्ही मरमराई केली, परंतु खालचे अधिकारी रेकॉर्डच देत नाहीयेत. नांदेडचं लातूर नांदेडमध्ये असाच प्रॉब्लेम झाला. बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यात निरंक म्हणून अहवाल दिलाय साहेब, निरंक म्हणून अहवाल दिलाय. 64 पैकी 61 गावं मराठ्यांचे कुणबी असलेले सापडले. निरंक दिल्याच्या नंतर आम्ही सांगितलं याला कामावरून कमी करा, तुम्ही त्यांनाही केलं नाही. तुम्ही यांना सांभाळायला लागले तर आमचे पोरं मरायला लागले. नायगावमध्ये सुद्धा हेच प्रकार झाला, निरंक म्हणून अहवाल दिला, तिथं नोंदी खाजगीमध्ये सापडल्यात. आत्ता का बरं आमच्यावर अन्याय? हा हे कोणाच्या सांगण्यावर आहे? हे कोणाच्या सांगण्यावर चाललंय? गावाचे गावात जर तपासले जाणार नसले तर शिंदे साहेबाच्या समिती मरणाचं काम करते. खालचे अधिकारी जर कामच करणार नसले तर अहवाल निरंक नाही येणार. याच्यात कसला जातीवाद असला पाहिजे अधिकाऱ्यांपाशी? याच्यात काय जातीवाद संबंध आहे? अधिकारी हा जातीवादी असला नाही पाहिजे तरच न्याय मिळेल ना. गावच तपासले जाणार नाही, 33-34चा रेकॉर्डच घेतला जाणार नाही. 33-34चा रेकॉर्ड मान्य नाही एका शासनाला तर मान्य, तरी आमचे घेतले गेले नाहीत. मग आम्हाला न्याय नेमका कसा मिळणार?